नमस्कार मंडळी, हा आहे कोल्हापुरातील सुंदर गणपतीचा देखावा. मला तो इतका आवडला की मला राहवलं नाही की ह्याचा लगेच मी व्हिडिओ शूट केला. हा आहे उमा टॉकीज जवळील पुलगल्ली येथील पुलगल्ली तरुण मंडळ यांचा सुंदर देखावा आहे. हा आगळा वेगळा, खूपच छान, मनाला भावणारा आणि डोळ्याची पारणे फेडणारा इतका छान गणपती दिसला की मी तो गणपती बघतच राहिलो. इतका तो मला आवडला. तुम्ही पण बघा, खूप छान आहे हा गणपती. हा आहे उमा टॉकीज जवळ पूल गल्ली येथील हा सुंदर देखावा आहे. पूर्ण हिरव्या कलरमध्ये आणि तो असा झाडांच्या पारंब्या असतात त्या पारंब्यापासून केलेल्यासारखा दिसतोय. त्यामुळं हा खूप छान गणपती आहे. पुलगल्ली तालीम मंडळ, उमा टॉकीज येथील. Thank you.